डॉक्टर गिरीश भोरे साहेब, senior geologist, G S D A Dhule, वरिष्ठ भूशास्त्रज्ञ हे दिनांक बावीस ऑगस्ट रोजी धुळे येथे रुजू झाले असून ते शिरपूर येथे आले असता माजी राष्ट्रपती महामहिम प्रतिभाताई पाटील यांचे निकटवर्ती शिरपूर शहरातील प्रसिद्ध असे दैनिक धडकन वृत्तपत्राचे संपादक श्री प्रवीण देशमुख सर पत्रकार यांच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली असता त्यांचे स्वागत व सत्कार श्री प्रवीण देशमुख सर यांच्याकडून शाल व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. माजी राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील दोन हजार सात मध्ये नाशिक येथे आले असता त्यावेळेस प्रथमच डॉक्टर भोरे साहेब यांच्याशी भेट झाली होती. त्यानंतर सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे तब्बल सतरा वर्षानंतर भेटीचा योग आल्याने आनंदाचे वातावरण पाहावयास मिळाले. या दरम्यान केवळ फोनवरूनच बोलणे होते, त्यामुळे न पाहता न भेटता देखील एक निस्सीम प्रेम असलेली मैत्री जपता येते याचे उदाहरण आज डॉक्टर भोरे साहेब व प्रवीण देशमुख यांच्या भेटीतून दिसून आले. या भेटीने आनंदी होत साहेबांनी आभार व्यक्त केले. यावेळी विलास पाटील हे देखील उपस्थित होते.